नमस्कार, मी अपर्णा, आईज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला, आज आपण बनवतोय नवरात्रीच्या उपवासासाठी फराळाचे आयटम्स. त्यासाठी मी हा ग्रीन मसाला पहिले बनवून घेते. कोथिंबीर, आलं आणि हिरवी मिरची हे आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. थोडासा जाडसर असा आपला हा मसाला, हिरवा मसाला तयार आहे. नवरात्रीच्या उपवासाला भेंडीची भाजी चालते, पण ती कशी करायची बघूया. भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली आहे, कोरडी करून घेतली आहे आणि आता चिरून घेते. मागचा पुढचा भाग भेंडीचा काढून घ्यायचा आहे आणि छान पातळ स्लाईस आपल्याला भेंडीच्या चिरून घ्यायच्या आहेत. काकडीच्या कोशिंबिरीसाठी मी काकडी व्यवस्थित बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता भेंडी देखील बोलता बोलता तुमच्याशी चिरून झालेली आहे. चला, सगळी पूर्वतयारी झाली आहे. एका पॅनमध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं तेल घातलं आहे, अर्धा चमचा जिरे घातले आहेत. जिरे थोडेसे चटकले की तो हिरवा मसाला जो आपण वाटून घेतला आहे तो घालायचा, परतायचा थोडासा आणि लगेचच चिरलेली भेंडी घालायची. आणि ना लगेच आपल्याला या भाजीमध्ये मीठ घालायचं नाही, असंच परतत परतत ह्या भाजीला शिजवून घ्यायचं. साधारण दोन मिनिटे मी ही भाजी परतवून घेतली आहे. आता मीठ घालूया चवीनुसार. भेंडी शिजायला टाकली की लगेचच मीठ घालायचं नाही, नाहीतर मग त्याला मॉइश्चर सुटून भेंडी अजून चिकट होण्याची दाट शक्यता असते. मी झाकण पण ठेवत नाही. झाकण ठेवलं नाही ना तर भेंडीचा रंग हा हिरवागार राहतो. मीठ घातल्यानंतरही साधारण दोन मिनिटं ही भाजी हलवून हलवून शिजवून घेतली आहे. आता जाणार आहे यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस. अशा पद्धतीने लिंबू पिळलं ना तर बिया ह्या वरचेवर आपल्या हातावरच राहतात. परफेक्ट. आता घालूया चवीनुसार साखर. आता हे छान मिक्स करून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्ही खात नसाल तर स्किप करा. दाण्याचं कूट घातलंय, दोन ते तीन चमचे दाण्याचं कूट घालायचं आहे. आता हे छान एकत्रितरित्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ऑलमोस्ट भाजी डन. यामध्ये तुम्ही जिऱ्याची पावडर किंवा मिऱ्याची पावडरही ॲड करू शकता. मी अगदी बेसिक भाजी बनवली आहे आणि माझी भाजी तयार झाली आहे, अतिशय चविष्ट आणि सात्विक. आणि बघा, भाजीचा रंग अगदी हिरवागार राहिला आहे. चला आता काकडीची कोशिंबीर बनवून घेऊयात. काकडी आपण आधीच चिरून ठेवली होती. मीठ घातलं आहे, साखर घातली आहे, दोन ते तीन चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे. कोशिंबीरीला एक ट्विस्ट देऊयात. तो हिरवा मसाला जो आपण बनवला होता तो घातला आहे. त्याच्यानंतर आपण दही घालतोय. दोन ते तीन चमचे व्यवस्थित भरपूर दही घालायचं आहे आणि कोशिंबीर अगदी व्यवस्थित छान एकत्र करून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर तर हवीच.
परफेक्ट. नेहमीच आपण उपवासाच्या भाजणीचे थालीपीठ करत असतो, पण आज ना मी Bhagrichi bhakri करणार आहे. त्याच पिठाचं तुम्हाला एक थालीपीठही करून दाखवणार आहे. भगरीचं पीठ घेतलंय, त्यामध्ये मीठ घातलंय, हिरवा मसाला घातलाय आपला, चव येण्यासाठी चिली फ्लेक्स घातलेत. भगर म्हणजेच वरई, मिलेटचा एक प्रकार आहे हा. चला आता घालूयात ह्याच्यामध्ये दही. दोन चमचे दही घातलंय. त्याच्यानंतर साईसहित दूध घेतलंय मी पाऊण कप, ते पण घातलंय. हे छान मिक्स करून घेऊयात. हे जिन्नस आणि आपलं भगरीचं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग हवं तसं लागेल तेवढंच पाणी घालून हे पीठ भाकरीसाठी मळून घ्यायचं आहे. भाकरी करण्यासाठी आपलं पीठ मळून तयार आहे. आता एका परातीमध्ये थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि त्यावरती ही भाकरी थापून घ्यायची आहे. हे बघा मी दाखवते. आपण जशी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी करतो ना, अगदी त्याच पद्धतीने ही पण भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. शेंगदाण्याचं कूट जेवढं कमीत कमी वापरता येईल ना तेवढं कमी वापरायचा मी प्रयत्न केला आहे, कारण जेव्हा आपल्याला नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करायचा असतो ना तेव्हा आपला जो फराळ आहे तो अगदी व्यवस्थित केला गेला पाहिजे, म्हणजे मग उपवासाचा त्रास होणार नाही. भाकरी थापून तर झाली आहे, आता ती अलगद उचलून तव्यावरती भाजण्यासाठी टाकायची आहे. त्याला वरच्या बाजूनी पाणी लावून घ्यायचं आहे. थोड्याशा चिरा पडल्या आहेत माझ्याकडून भाकरीला, त्या मी जॉईंटही करून घेतल्या आहेत. आता भाकरी उलटपलट करून व्यवस्थितपणे आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही भाकरी आपली भाजून झालेली आहे आणि आता ती काढून घेऊयात. डायरेक्ट गॅसवरती थोडीशी शेकून घ्यायची आहे, म्हणजे कुठे कच्ची राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि डन, भाकरी झालेली आहे. आता थालपीठ करून दाखवते. ओ, मी थालपीठ थापल्याची जी क्लिप आहे ना व्हिडिओची, ती माझ्याकडनं डिलीट झाली आहे, म्हणून मी हे थालपीठ थापलं आहे इकोबेक पेपरवरती आणि थालपीठाला दोन्ही बाजूंनी साजूक तूप लावून व्यवस्थित खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. चला थालपीठ उलटवून घेऊया. माझ्या नवऱ्याला क्रिस्पी थालीपीठ हवं आहे, त्यामुळे मी हे थालीपीठ मीडियम गॅसवरती थोडंसं जास्त तूप लावून व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्हाला दाखवते त्यासाठी काय करायचं हे. परफेक्ट. या पद्धतीने जर तुम्ही थालीपीठ थापलं आणि भाजलं ना तर ते देखील असंच खमंग आणि खरपूस होईल. चला आजचा फराळ आपला बनवून तयार आहे. आता सर्व करून घेऊयात.
प्रथम आपण कोशिंबीर वाढून घेतली आहे. भरपूर कोशिंबीर वाढून घेते मी, मला खूप आवडते म्हणून. भाजी वाढून घेतली आहे, थालीपीठ वाढून घेतलं आहे आणि हे वाढले आहेत मी साबुदाण्याचे पापड. क मा ल.
व्हिडिओ आवडला असेल तर त्याला भरपूर लाईक्स द्या, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब ज्यांनी नाही आहे केलेलं त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. सबस्क्राईब, बेल बटन आणि ऑल असं क्लिक करायचं आहे, म्हणजे नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि साध्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.